छोट्या छोट्या गोष्टी आपण रोजच्या जीवनामध्ये या व्यतिरिक्तही अंगीकारू शकतो. जसं की जेव्हा जेव्हा आपण रेस्टॉरंट्स किंवा हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपल्याला एक पूर्ण ग्लास भरून पाणी दिलं जातं. मोस्टली बरेच वेळा असं होतं की आपण ते पाणी अर्धा ग्लासच पितो किंवा आपल्या घरी जेव्हा कोणी पाहुणे येतात तेव्हा सुद्धा आपण त्यांना पूर्ण ग्लास भरून पाणी देतो आणि त्यातला अर्धा ग्लास बरेच वेळा हे वाया जातं, आपण टाकून देतो. पण ह्या पाण्याचा हिशोब कधी आपण केला आहे का? असा जर हिशोब प्रत्येक ह्यांनी केला तर या अनुमानानुसार असा अभ्यासावरून लक्षात आलेलं आहे की हे वाया जाणारं पाणी किती आहे याचा अंदाज आहे बावीस कोटी लिटर. तर पुणे शहरामध्ये जवळजवळ असं बावीस कोटी लिटर पाणी हे आपण ज फक्त वाया घालवतो. नाव आता हे ही प्लास आपण जर का ही पाण्याची बाटली विकत घ्यायला गेलो तर आपण वीस ते पंचवीस रुपये सहज देतो. ह्याच्यावरून आपण विचार करू शकतो की हेच बावीस कोटी लिटर पाणी आपल्याला विकत घ्यावं लागेल लागलं तर आपल्याला किती पैसे द्यावे लागतील. मग ह्याच्यासाठी एक साधी गोष्ट आपण अंगीकारू शकतो की तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जाता, रेस्टॉरंट्समध्ये जाता, त्यांना फक्त एकच रिक्वेस्ट करा की आम्हाला अर्धा ग्लास पाणी द्या. आणि जेव्हा तुमच्याकडे कोणी येतं तेव्हा सुद्धा तुम्ही त्यांना देताना अर्धा ग्लास पाणी द्या. अर्धा ग्लास पाणी दिल्यानंतर जर कोणाला हवं असेल तर ते मागून घेतील, पण निदान त्यांनी आपल्याकडच्या पाण्याची बचत होण्यासाठी एक साधा सोपा उपाय आपण हा सहज अंगीकारू शकतो. सो आजपासून लक्षात ठेवा, अर्धा ग्लास पाणी. आपली रोजची सुरुवात होते ती ह्याच्यापासून, दुधाच्या पिशवीपासून. रोजची दुधाची पिशवी आपण वापरतो. सकाळी उठलो की आपण दुधाची पिशवी कट करतो आणि त्यातनं दूध वापरू वापरायला सुरुवात करतो. पण ह्यातली एक साधी सोपी सवय की जेणेकरून ह्या देशामध्ये होणारा प्लास्टिकचा कचरा कमी होऊ शकतो, तर कोणती? तर दुधाची पिशवी आपण नॉर्मली कट करताना अशी करतो. त्यामुळे ही दुधाची पिशवी जरी रिसायकलेबल असली तरी ह्यातला जो कट केलेला कॉर्नर आहे तो आपला कचऱ्यात जातो आणि त्याला कोणी उचलत नाही. पण त्याचऐवजी तुम्ही फक्त ही दुधाची पिशवी अशी कापलीत, त्रि कट कॉर्नर कट करायच्या ऐवजी सरळ कापलीत तर आणि दूध त्याच्यातलं काढून घेतलं तर ही अख्खीच्या अख्खी पिशवी ही रिसायकलिंगला जाते. आता तुम्ही विचार करा, भारतातल्या प्रत्येक घरामधून हा जो प्लास्टिकचा छोटा तुकडा रोजचा जर बाहेर जाण्याचा कमी झालं तरीसुद्धा आपण या प्लास्टिक कचऱ्याचं निर्माण कमी करण्यामध्ये एक खूप मोठं योगदान देऊ शकतो. सो या रोजच्या जीवनातल्या तुमच्या साध्या सोप्या स ज्या स सवयी आहेत त्या जर तुम्ही अंगीकारल्यात तर आपला देश स्वच्छ बनवण्यासाठी एक खूप मोठं योगदान तुम्ही देऊ शकता.